या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. शासनाच्या निर्गमित केलेल्या जड वाहनाऐवजी अन्य वाहनातून शासकीय तांदळाचा पुरवठा करणाऱ्या वाहनधारकांकडे कोणत्याही प्रकारची शासकीय वितरणाची कागदपत्र नसल्यानं खळबळ उडाली आहे. अशा बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या पंचवीसहून अधिक गाड्या असल्यानं शासकीय तांदूळ बेकायदेशीरपणे विक्रीसाठी घेऊन जात असल्याचा संशय बळावलाय. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी सकाळी गांधीनगर महावीर चौकातून एका गावचा सरपंच होटगीकडे जात असताना महावीर चौकात जलवाहतूक करणाऱ्या मालट्रकमधून शासकीय तांदूळ रस्त्यांवर पडलेले होते. चौकात अचानक सिग्नल पडल्यानं सरपंचाने गाडीचा ब्रेक दाबला गेल्यानं वार रस- रस्त्यांवर पडलेल्या तांदळामुळे ते टू व्हीलरवरून खाली कोसळले. चौकशी केली असता मालवाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांनी उडवाउडवीची उत्तर दिल्यानं सरपंचांनी या ठिकाणी थांबलेल्या वाहतूक शाखेच्या पोलिसांना संशय निर्माण झाला. चौकशी केली असता ट्रान्सपोर्टमधून अशा पद्धतीने बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते अशी माहिती आहे. मात्र शासकीय तांदळाचा पुरवठा करणाऱ्या ट्रक चालकानं ट्रकमधील तांदूळ कुठून आणि कोणाकडे घेऊन जातात याबाबत कोणतीच पुरावा दिला नाही. याबाबत ट्रान्सपोर्टचा मालक मालकांशी संवाद साधला, पण माल वाहतूक करणाऱ्या ट्रकमधील तांदळाच्या पोत्याच्या वाहतूक परवानाबाबत कागदपत्रे मागितले असता उडवाउडवीची उत्तर मिळत असल्यानं दाल में कुछ काला हे म्हणायला वाव मिळतोय. यापुढील भागात पाहूया नेमकं प्रकरण आहे तरी काय.
अ, रेशनिंगचं तांदूळ चोरीनं नेत असताना तिथं तांदूळ सांडलेला आहे. सांडलेला असताना त्याच्यावरती मी ब्रेक मारली आणि माझी गाडी घसरली.
अहो दादा, आता बघायचं आहे परमिशन. तांदूळ घसरून पडलेत, व- मरता मरता वाचलेत. आल्यानंतर ते घटना बघितले, त्यांना उठवलेत, गाडी बाजूला केलेत. मग मी मला एक गाडी डंपला लावायची होती म्हणून एक कॉल केला मी. त्या निमित्तानं सातशे एकावन्न कांबळ्यांना माझ्या मदतीला आले.
मी तुम्हाला काय विचारलं की राशनची गाडी आहे, बरोबर आहे? प्रत्येक राशनच्या गाडीला परमिशन आहे, ते फक्त परमिशन दाखवा.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair regrowth साठी पीआरपी ट्रीटमेंट, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पीआरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
Proprietor doctor Shweta Hule Patil, Jayalakshmi residency तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.